मोकाट कुत्र्यांमुळे मुलींचे प्राण गेला त्या संदर्भात आज शोभा परदेशी यांनी महानगरपालिकेमध्ये चक्क कॅबिनमध्ये जाऊन आंदोलन केलं. तर कुत्रे देखील त्यांनी आज मनपा कार्यालयासमोर या ठिकाणी केले. यावेळी शोभा बच्छाव यांनी आयुक्त यांच्याशी चर्चा केली.
हे बघा मॅडम, ही मुलगी मेली, हिला पण भरपाई द्या आता तुम्ही तुमच्या खात्यातून पंचवीस लाख रुपये. आम्ही मागणीच तशी केलेली. आता मॅडम तिला किती बत्तीस पस्तीस तुकडे केले त्या मुलीचे, माहिती आहे ना तुम्हाला? दोन महिन्यापूर्वी किती सहन करायचं मॅडम आम्ही, सांगा बरं. लोक माझ्याकडे येतात रोज, चारी बाजूचे लोक येतात. तुम्हाला मी माझा फोन दाखवेल ना मॅडम, वरपाडीचे, भोकरचे, ताई काही करा, ताई काही करा. आता भरपूर लोक आले होते, सर्व बिचारे पावसामुळे इथे अस्ताव्यस्तच झाले, इकडे तिकडे गेले. आयुक्त मॅडमकडे आलो होतो कुत्र्यांसंदर्भात. हे तेजस वसावे, तेजस राहतेचं कुटुंब आहे. एक वर्षाची जी बालिका नुकतीच बोरसेनगर, गोंदूर रोड येथील बोरसेनगरमध्ये वारली, तिची भरपाई करण्यासाठी आम्ही मागणी केलेली पंचवीस लाखाची. दुसरा असा, त्या दरवेळेस आम्हाला मेनका गांधींचा प्रश्न देता, म्हणून आज आम्ही पालिकेत पालिकेत कुत्रे घेऊन आलेलो आहे. सहाशे सातशे महिन्याला सहाशे सातशे लोकांना चावा असतो, ते सर्व तातडीने बंद व्हायलाच पाहिजे. आणि मला तरी वाटतं आज जे कुत्रे आणून मी पालिकेत दिलेले आहे त्यांना गिफ्ट, त्याच्यामुळे ते बंद होईल. आणि आज महापालिकेने जो आम्हाला रोष दाखवलेला आहे तो काही आम्हाला योग्य वाटलेला नाही आहे, कारण की लोकांचे रोज जीव जातात. रॅबीजचा एकही इंजेक्शन तुम्हाला आजच्या तारखेला जुन्या दवाखाना, जुना सिव्हिल हॉस्पिटल असेल किंवा मोठं सिव्हिल हॉस्पिटल असेल, लेकरांचे इतके दुर्दैवी हाल होत आहे. तर महापालिकेने आता डोळे नाही उघडले, याच्यापेक्षा भयंकर आंदोलन करेल. पूर्ण महापालिकेला घेराव टाकेल मी. आणि संपूर्ण जेवढे लोक शहरात आहे ज्यांच्या कुटुंबियांना चावा झालेला आहे त्यांचा सर्वे आमचा चालूच आहे, त्यांना घेऊन आम्ही त्यांना येणार आता. आणि आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी आता तरी या गोष्टीचा विचार करावा आणि तातडीने कुत्र्यांपासून जो चावा होतो त्याच्यापासून शहरवासियांना, जे आपले लोक अकरा गावं ॲड झालेले त्यांच्यासह शहरातला एकही भाग असा नाही आहे की जिथे कुत्र्यांचा चावा मोठ्या प्रमाणात होत नाही, तरी पण त्यांनी तातडीने दखल घ्यावी एवढीच विनंती. धन्यवाद.
मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त झाला नाही तर याच्यापेक्षा जास्त कुत्रे आज या ठिकाणी घेऊन येईल असं देखील शोभा बच्छाव यांनी सांगितलं. मेनका गांधी यांना कुत्र्यांच्याबद्दल लगाव असेल पण आम्हाला नाही. आमच्या जर एखाद्या मुलाचा जीव जात असेल तर आम्ही त्याला विरोध करू असे शोभा परदेशी यांनी यावेळी सांगितले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीचा जॉन.